पेठवडगाव इथं मागासवर्गीय समाजातील लोकांना राजर्षी शाहू महाराजांच्या काळात जमिनी देण्यात आल्या होत्या. या जमिनी नावावरही केल्या होत्या. वारसा नोंदी देखील झाल्या, मात्र काही जणांनी त्या परस्पर विक्रीचा घाट घातलाय. या विरोधात राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकीपट जमीन संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. आज या संदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस दलाला निवेदन देण्यात आलं. या प्रश्नी हातकणंगले तहसील आवारात आठ ऑक्टोबरला आत्मदहन करण्याचा इशारा समितीच्या वतीनं देण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं राजर्षी शाहू महाराजांच्या काळात मागासवर्गीय समाजाला मुलकीपट जमिनी देण्यात आल्या होत्या. वर्षानुवर्ष या समाजाकडे या जमिनी आहेत. मात्र काही जणांनी या जमिनी विकण्याचा घाट घातलाय. तशा हालचालही झाल्या आहेत. त्याविरोधात जनसुराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरराव कांबळे यांनी समितीच्या माध्यमातून आंदोलन सुरू केलंय. तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्यासह पुणे महसूल आयुक्तांकडे तक्रारी झाल्या आहेत. याबाबत पुणे महसूल आयुक्तांनी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांना पत्र पाठवून जमिनीचा पंचनामा करावा, समिती स्थापन करून दलित समाजातील लोकांची नावं सात बारा पत्रकी तसंच कब्जेदार, भोगवटदार नोंदी करून खाती स्वतंत्र करावीत, असं सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला स्पष्ट केलं. या संदर्भात समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची तत्कालीन जिल्हाधिकारी रेखावार यांच्याशी चर्चा झाली. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत नाव नोंद करण्याचे आदेश देखील झाले, मात्र त्यानंतर पुढील कार्यवाही झाली नाही. या जमिनी परस्पर विक्रीचा धनदांडग्यांनी घाट घातलाय. त्यामुळे या समाजातील लोकांनी एकत्रित येऊन या विरोधात लढा सुरू केलाय. आज जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना निवेदन देण्यात आलं. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण आणि आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी प्राध्यापक जय कराडे, अभिजित पोळ, प्रमोद धनवडे, राजू आयरेकर, विनोद दबडे, सुधीर पोळ, निवास धनवडे, किरण पोळ, निवृत्ती पोळ यांच्यासह मागासवर्गीय समाज बांधव उपस्थित होते.